नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. तारीख 17 मार्च 2025 या दिवशी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली. दरम्यान आठवा वेतन आयोगाची भेट दिल्यानंतर सरकार पुन्हा एकदा एक मोठी भेट देणार आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता पुन्हा वाढणार आहे. खरं तर होळीच्या आधीच महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणं अपेक्षित होतं, पण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा आणखी लांबली आहे. यापूर्वी असं सांगितलं जात होतं की 12 मार्च रोजी सरकार मंत्रिमंडळाच्या बैठकीत DA वाढीच्या प्रस्तावाला मंजुरी मिळू शकते. मात्र होळी संपली तरी DA वाढीची घोषणा झाली नाही. आता अशी शक्यता व्यक्त केली जाते की येत्या आठवड्यात सरकार महागाई भत्त्याची वाढ जाहीर करू शकते. अशा परिस्थितीत आता आपण सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता नेमका किती वाढू शकतो याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सध्या सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना 53% दराने महागाई भत्ता दिला जातो. मात्र यामध्ये 2 किंवा 2 ते 3 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे DA 55 किंवा 56 टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर देशातील जवळपास कोटी कर्मचारी पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. मात्र अंतिम निर्णय मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतरच होईल आणि त्यानंतर वित्त मंत्रालयाकडून अधिकृत आदेश जारी केले जाणार. ही बाब सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केली जाणार आहे. दरवर्षी मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात महागाई भत्ता, महागाई सवलत भत्ता वाढवला जातो. मात्र मार्च महिन्यात होणाऱ्या महागाई भत्ता वाढीच्या निर्णयाची अंमलबजावणी जानेवारी महिन्यापासून आणि ऑक्टोबर महिन्यापासूनच्या निर्णयापासून अंमलबजावणी जुलै महिन्यापर्यंत होत असते. दरम्यान यंदा देखील जानेवारी 2025पासून महागाई भत्ता वाढवला जाणार असून त्याची अधिकृत घोषणा मार्चच्या शेवटी अपेक्षित आहे. नवीन दर जानेवारीपासून लागू होणार असल्यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारी 2 महिन्याच्या एरियर्स म्हणजे महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील कर्मचाऱ्यांच्या मार्च महिन्याच्या वाढीव वेतनासोबत मिळणार आहे. महागाई भत्ता गणना औद्योगिक कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या ग्राहक किंमत निर्देशांक CPIWवर आधारित असते. सध्या DA 53% आणि जानेवारी 2025मध्ये त्यांना पुन्हा आढावा घेतला जाणार आहे. दर श्रम मंत्रालयाद्वारे जाहीर होणाऱ्या All India Consumer Price Index AICPIच्या वर अवलंबून असतात. जुलै ते डिसेंबर 2024च्या कालावधीत AICPI निर्देशांक 143.7 अंकावर पोहोचला आहे आणि DA score 55.99 टक्क्यापर्यंत गेला आहे. त्यामुळे DA 2 किंवा 3 टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे. मात्र जर यावेळी महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढला तर DA वाढ गेल्या 7 वर्षातील सर्वात कमी वाढवू शकते. याआधी 2018मध्ये जुलै डिसेंबर कालावधीचा DA 2 टक्क्यांनी वाढवला होता. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.